मित्रांनो. आणि ही भांडी सर्व भांडींच्या वर इथं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कुणाच्या वास्तुकार नाही तर लग्नात प्रेझेंट भांडी देऊ शकत नाही मित्रांनो. तसं घरचेला आणि गावचेला की हे बाबा बांधकाम कामगार कामगारला दिलेला आहे भांडी. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात की आपल्याला काय काय हे सगळं बॉक्स भरून भांडी मिळालेली आहेत. तर काय काय भांडी मिळालेली आहेत आपण बघायचं आहे. इथं लिहिलेलं आहे काय काय मिळणार आहे. इथे सेट आहे सगळा, इथं वाचू शकतच आहात. त्या सेट प्रमाणे तीस भांडींचा सेट मिळालाय का नाही ते बघूया आपण. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर बघूया यात काय काय मिळाले मित्रांनो आणि कशा क्वालिटीच्या वस्तू आहेत का नाहीत तुम्ही बघू शकत आहात. तर हा स्टेनलेस स्टीलचा पीप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे भरलेलं आहे पूर्ण. तर हे एकदम जाड असं स्टेनलेस पीपचं त्याचा टोपण पण आहे मित्रांनो, ते आपण इथं खाली ठेवूया. त्याच्यामध्ये झाकण आहे स्टीलच्या डब्याचं, स्टीलची परात आहे मित्रांनो, एकदम जाड आहे बघा. त्यानंतर एक दोन तीन चार चार ताटं आहेत, एकदम जाड असे आहेत मित्रांनो. त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ वाट्या आहेत मित्रांनो स्टीलच्या, एकदम चांगल्या जाड चांगल्या पद्धतीने आहेत. त्यानंतर एक दोन तीन चार चार स्टीलचे झाकण आहेत मित्रांनो, इथं तुम्हाला दिसू शकत असेल ते बाजूला ठेवूया. पातेल असे झाकण होते आणि हे स्टीलचे पातेल पण आहेत इथं. एक दोन तीन आणि त्याच्यात तीन स्टीलचे पातेल आहेत. ठेवूया. त्यानंतर स्टेनलेस स्टीलचे डबे तुम्ही बघू शकत आहात, एकमेकात टाकलेले. त्याचे झाकण इथं खाली आहे मित्रांनो, हे झाकण खाली आहे, हे झाकण खाली आहे, तुम्हाला दिसू शकत असेल. एकदम जाड आहे मित्रांनो, हे चांगल्या प्रकारचे आहे. त्यानंतर अजून एक स्टेनलेस स्टीलचा डबा आहे, जो सुरुवातीला आपण जे झाकण काढलेलं त्याचा ह्यो डबा आहे, हा पण मोठा आहे भरपूर वगराळ आहे मित्रांनो, तुम्हाला दिसू शकत असेल इथं. तर स्टेनलेस स्टीलचे ग्लास पण आहेत. तर छान अशी पळी आहे मित्रांनो, एकदम इझी पद्धतीने आपल्याला आमटी यातून घेता येणार आहे आणि भाजी वाढता येणार आहे. आणि हे आहे स्टीलचा पीठ, एवढा मोठा आहे, तुम्ही अंदाज घेऊ शकता केवढा आहे स्टीलचा पीठ. त्यानंतर स्टीलची कढई आहे, असेल.
हे त्याचं टोपण आहे कढईचं. बघा, छान असं पॅकिंग आहे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, ते तुम्हाला दिसत असेल इथं. त्यानंतर पाण्याचा जग पण आहे मित्रांनो, याच्यात दिसत असेल. हे मसाल्याचं भांड आहे मित्रांनो, छान असं एकदम जड आहे मित्रांनो. बघा, हे झालं. तर त्यानंतर सगळ्यात मोठं आणि ब्रँड म्हणजे हा कुकर आहे. पाच लिटरचा कुकर आहे मित्रांनो. कुकर एकदम छान आहे, त्याच्यात डबं पण आहे स्टीलचे, एकदम जड आहे मित्रांनो, हेवी पद्धतीचा आहे. Mercury Excel Excel stainless steel pressure cooker मित्रांनो, इथं तुम्ही नाव वाचू शकत आहे, हे आहे. तर एकंदरीत ही सगळी भांडी आपल्याला मिळालेली आहेत मित्रांनो, तुम्हाला दिसू शकता इथं. तर छान अशी भांडी मिळालेली आहेत. तीस भांड्यांचा सेट आहे मित्रांनो ह्यो. आणि जर तुम्हाला अजून मिळाले नसतील तर लवकरच तुमच्या जवळ असणाऱ्या बांधकाम कामगार कल्याण ऑफिसमध्ये जावा आणि तिथे अर्ज करा, तुम्हाला लगेच ही भांडी मिळून जातात, काय अडचण येत नाही. एक दोन दिवसाची प्रोसेस आहे, लगेच होते. आणि याच्याबद्दल अजून माहिती पाहिजे असली तर आपल्या चॅनलवर सर्व माहिती आहे, ते बघून घ्या मित्रांनो. तर ही भांडी बघूया एकदा जवळून. बघा, हा कुकर, हे स्टेनलेस पीप एवढं मोठं आहे, जग आहे स्टेनलेसची, हे सगळे डबे, ग्लास, वगराळ, ताटं, वाट्या, पळी, मसाल्याचं भांड, हे सर्व काही मित्रांनो आपल्याला कढई, स्टीलची कढई असू दे किंवा कुकर असू दे, हे सर्व काही आपल्याला मिळणार आहे यामध्ये. तर लवकरच जावा आणण्यासाठी. हं? तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला असेच दिसले जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.